आलोय, वैष्णवीच्या घरी आलोय. एक मिनिट, तिचे आई बाबा आहे तिथे. एक एक मिनिट बोला त्यांच्याशी. हा, एक.
हा, नमस्कार. व्हेरी व्हेरी सॉरी. म्हणजे मला, म्हणजे मी मनापासून काय बोलू एका आई वडिलांना असा मला प्रश्न पडतो. आणि ना एक महिन्यापूर्वी, 1.5 महिन्यापूर्वी कार्यक्रमाला बोलवलं होतं. ती डोमेस्टिक व्हायलन्सची केस होती म्हणून मी कार्यक्रमाला गेले नाही.
तुमची मागची केस दाखल होती ना, त्याच्यामुळे ताई गेल्या नाही. तुमच्या म्हणजे मुलीवर अत्याचार केल्याची घटना ते ताईंना पोलिसांनी सांगितलं होतं की तुम्ही केस दाखल आहे म्हणून.
त्या जावेवरती जावेची
मोठे मोठे जाव, तिच्या मोठे जावे.
मनापासून सॉरी. हो, म्हणून मी खूप खूप सॉरी. पण ही लढाई तुमची नाहीये, ही लढाई आता आमची आहे. तुम्ही एकटे नाही आहात या लढाईमध्ये, अजिबात नाही.
माझ्या मुलीला
न्याय द्या फक्त, आमच्या मुलीला न्याय द्या फक्त.
अरे असं बोलू पण नका हो, मला आणखी लाजवू नका. विनंती, आपली आपली लेक आहे. प्रशांत दादा, माझी विनंती आहे, त्यांना सांगा हात जोडून मला आणखी लाजवा.
अहो, त्यांना आज VIP treatment मिळते तिथं, जेवण हॉटेलचं जेवण होतं त्यांना, तिघांना.
त्यांना जेवण.
या आमचे भाऊ गेले होते परवा दिवशी.
कुठे?
ताई, त्यांचं असं म्हणणं आहे, त्यांना जे लॉकअपमध्ये ठेवण्यात आलंय ना, हगवणेंच्या, राजू हगवणेंची मिसेस, वैष्णवीचा नवरा आणि त्याची बहीण, त्यांना हॉटेलचं जेवण प्रोव्हाइड केलं जात आहे कस्टडीत, ते बिलकुल अलाउड नाहीये.
पण हॉटेलचं नाव सुद्धा रंगीला पंजाब हॉटेल मधलं जेवण येते त्यांना.
हा, मग असं करा, उद्या आंदोलन करा आणि आंदोलनात हे सगळं बोला.
मी करतो ताई, आणि सीपींची उद्या भेट घेतो PCMC.
हा, तिथे ना त्यांना फक्त मनापासून हात जोडून दिलगिरी व्यक्त करते की त्या ऑपरेशन सिंदूरसाठी मला जायला लागतंय, नाही तर मी स्वतः आले असते. मनापासून दिलगिरी व्यक्त करते, पण मी आले परत की लगेच तुम्हाला भेटायला येईल. हा, प्रशांत दादा, त्यांना जरा समजून सांगा ना, आपलं ते ऑपरेशन सिंदूर आहे म्हणून येऊ शकत नाही.
जी ताई, जी ताई, जी मी कळवतो जी ताई,
पण मनापासून दिलगिरी व्यक्त करते, मनापासून दिलगिरी.
जी जी.
मारले, एवढं मारले.
पोलिसांनी पण मागच्या काळात अक्षम्य चुका केल्या, म्हणजे पाठीशी घातलं किंवा काय. मागच्या केस शक्यतो मागे केस केली ना गेल्या वर्षी
मोठ्या सुनेने केली, तिचं असंच कुटाणा करून मारून आणून हाकलून दिले तिला.
त्या कुणाच्या
मोठी सून हगवणे.
सगळ्यांना आम्हाला माहिती आहे की ऑन एनी कॉस्ट कुणी जरी असला तरी त्याला जोपर्यंत कोर्टाची ऑर्डर होत नाही तोपर्यंत घरचा डबा देता येत नाही आणि कपडे बदलायला देता येत नाही.
याच्यात
ठीक आहे, कपडे देतात बाबा आंघोळ करायला
एक एक बोलता येईल, एक बोलू का फक्त? ह्याच्यामध्ये मोका लागू शकतो का?
लागतो ना, लागू शकतो.
मग म्हणून म्हटलं सीपीसाठी ना दोन मागण्या आमच्या वतीने ना, दोन मागण्या करा.
पण आता ह्याच्यात आता आता हा निलेश चव्हाण आला ह्याच्यात कसं आहे, निलेश चव्हाण आता आतमध्ये आल्यामुळे मोका लागला, संघटित गुन्हेगार, हा गुन्हेगारचा पाठ झाला.
बरोबर बरोबर
निलेश चव्हाणनी त्यांच्यावर मोका लावण्यासाठी आता आयती संधी दिली सगळ्यांना.
बरोबर. पण नाही उद्या
हे फक्त त्या फॅमिलीने केलं असं ना तर तो मोका नसता लागला, हे सजा लागणार त्यांना, मोका नसता लागला.
तर नसता लागला. बरोबर.
पण आता निलेश चव्हाण याचा अर्थ हे पुरावे नष्ट करणे, एकमेकाला साथ देणे हा संघटित गुन्हेगारीचा हा प्रकार आहे.
त्याची कंप्लेंट करायला लागणार आपल्याला ललित चव्हाण.
त्यामुळे आता याच्यामध्ये मोक्याची मागणी आपली होऊ शकते 100%.
ललित चव्हाणची कंप्लेंट करायला लागेल त्यावेळेस होईल.
आता आम्ही काय करणार आहे, ह्याला.
नणंद आणि सासू कधी नाही जातात ते थोरले,
संघ संघ कधी जात.
कुठं?
कुठेही गेले तर हे तिघे जात नाही. त्या दिवशी हिला घेऊन तिकडे गेले आणि गेल्यानंतर पुढे काय झालं तू तिथं सांगतात.
त्यांच्या अजून दोन लेडीज होत्या. त्यांच्या दोन लेडीज आणि ते तिघं आम्ही सगळेच गेलो. तिथे गेल्याच्या नंतर असे सगळे जमले होते. त्यांच्यामध्ये त्यांच्या मुलाच्या म्हणजे जावयांचा फोन आला की आत्ता घरी निघून ये. तर त्या म्हणल्या की मी लगेच कशी येऊ शकते, तुला कळतं इथं माणसं बसले ते.
कुठं माणसं
मग ते तिकडनं काय बोलले मला नाही माहिती.
एवढं म्हणत म्हणत
ताई सांगत होत्या की ज्या पद्धतीने पाईपनी रॉडनी मारलंय एकदमच अमानुष आहे.
अक्षरशः रोवल्यासारखं
रुतवलंय.
हो का?
रुतवले छातीच्या जवळ, याच्या जवळ अशी पूर्ण अशी गोल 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 आहेत पूर्ण अशी.
एवढे गोल गोल आहेत.
बापरे,
अहो, एवढं वैरायला सुद्धा कोण मारणार नाही.
कोणीच नाही, नाही.
अहो तुमचं प्रेम केलं तुम्ही म्हणताय आणि एक एक 2 वर्ष तिला हरामखोर माणूस निघाला, पण माझा फक्त वापर उपयोग करून घेतला पैशासाठी. माझ्या मुलीला त्याच्यासाठीच फसवलं भाडकावून.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.